आता ही जी खरेदी आली या खरेदी किंमत सांगा ना, कारण कुठेतरी
किंमत आम्ही कुठल्याच बैलाची सांगितली नाही अजून परत. आम्ही सांगत पण नाही कधी कितीला घेतला ना काय. फक्त पेपर सर्व याला प पोचतो आम्ही.
पोचलेले आहेत.
हां
आणि ज्यांच्या दावणीतून आले त्यांची म्हणजे सहमती होते का तुम्हाला बैल देण्यासाठी?
हां त्यांची संमती होती आम्हाला बैल द्यायची. हां हां स्टॅम्प पेपर बनवून घेतला आम्ही.
सहमर्जीने दिले ना? बरोबर आहे. बरं.
वडिलांची पारख होती. आमच्या वडिलांना एवढं शौक आहे ना, भरपूर शौक आहे. ते सांगतात मला एक मोठी खरेदी करायची, त्याच्यामुळं आम्ही मोठी खरेदी केली.
आणि आता विक्रमी खरेदी करण्यामागचं कारण?
कारण वडिलांना शौकच भरपूर आहे आमच्या. ते सांगतात एक तर मोठी खरेदी करायची, कारण बरेच दिवस झाले आपण मोठी खरेदी केली नाही कधी. ह्या पहिले टाईम मोठी खरेदी केली आम्ही.
मंडळी समोर तुम्ही बघू शकता आपले सर्वांचे लाडके गाडा मालक संजय शेठ राऊत आणि यांच्या दावणीला एक चांगली अशी विक्रमी खरेदी आलेली आहे. आपण त्या खरेदीविषयी विच- विचारूया. दादा नमस्कार.
नमस्कार,
सर्वप्रथम तुमची ओळख द्या, कारण अ, माझ्या चॅनलवर पहिल्यांदा मुलाखत होते तुमची.
माझं नाव संजय सदाशिव राऊत, मुक्काम जांबिवली, शिवाबैलाचे मालक. आणि ही नवीन खरेदी पिस्टन.
शिवाबाईलाचे पिस्टन. आणि आता खरेदीविषयी सांगा ना थोडीशी माहिती.
हां,
खरेदी कुठूनची आहे?
संभाजीनगर.
संभाजीनगरची.
हां, जेठालाल
बरोबर आहे. आता खरेदीविषयी आता थोडीशी माहिती करूया आपण. अ, कोणाच्या दावणीची आहे खरेदी, कारण अ, तिकडच्या मालकाचं नाव सांगा ना.
विजय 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 चव्हाण यांची खरेदी.
विजय चव्हाण यांच्या दावणीतून तुमच्या दावणीत आले.
वि विजय चव्हाण. हां,
आता खरेदीविषयी मला माहिती द्या. जी खरेदी झालेली आहे आता, अ, याची रोख रक्कम किती दिलेली आहे आणि याची स्टॅम्प ड्युटी बनलेली आहे का आपली?
याची रोख रक्कम दिली आम्ही, पण सांगू शकत नाही किती दिली ती, पण स्टॅम्प पेपर बनवलेला आम्ही, बनवलेला आहे.
स्टॅम्प पेपर बनवले, म्हणजे रोख रक्कम कुठेतरी एक गुपित राहणार, पण तरी अंदाज असं लोकांना समजायला पाहिजे विक्रमी खरेदी आहे का?
हां हां, विक्रमी खरेदी.
विक्रमी खरेदी आहे, बरोबर आहे. आता अ, किंमत न सांगण्याच्या मागचं कारण काय?
नाही, किंमत सांगतच नाही, कारण कितीला घेतले ते किंमत सांगू शकत.
बरोबर आहे.
आता आम्ही कुठल्याच बैलाची सांगितले नाही अजून परत.
ती
आम्ही सांगत पण नाही कधी कितीला घेतला ना काय. फक्त पेपर सर्व याला प पोचतो आम्ही.
पोचलेले आहेत.
हां
आणि ज्यांच्या दावणीतून आले त्यांची म्हणजे सहमती होते का तुम्हाला बैल देण्यासाठी?
हां त्यांची संमती होती आम्हाला बैल द्यायची. हां हां स्टॅम्प पेपर बनवून घेतला आम्ही त्यांच्याशी.
सहमर्जीने दिले ना? बरोबर आहे. बनवून घेतलेत ना? आता वस्तू बघितली कोणी? कारण मी बघितलं आल्या आल्या तुमच्या हातामध्ये ज्यावेळेला तुम्ही इकडे येत होते घेऊन, खूप चांगली वस्तू दिसते. आणि पारख कोणाची होती?
आमच्या वडिलांची पारख होती. आमच्या वडिलांना एवढं शौक आहे ना, भरपूर शौक आहे. ते सांगतात मला एक मोठी खरेदी करायची, त्याच्यामुळं आम्ही मोठी खरेदी केली.
बरोबर आहे.
सदाशिव मारुती राऊत राऊत जांबिवली.
सदाशिव मारुतीराव जांबिवली.
हां,
आणि आता विक्रमी खरेदी करण्यामागचं कारण?
कारण वडिलांना शौकच भरपूर आहे आमच्या. ते सांगतात एक तर मोठी खरेदी करायची, कारण बरेच दिवस झाले आपण मोठी खरेदी केली नाही कधी. ह्या पहिले टाईम मोठी खरेदी केली आम्ही.
पहिल्यांदाच मोठी खरेदी.
हां,
आता त्याचं वय सांगा ना, किती वय आहे?
वय आता तो चार दात आहे सध्या.
चार दात आहे, म्हणजे चौसा आहे, म्हणजे अजून भविष्य मोठा आहे त्याचा.
हां, चौसा आहे. हां, भविष्य मोठं आहे.
आता तिकडे काही त्याचा पलवलेलं भविष्य
तिकडं त्यांनी पंधरा बिंजोड केलेले आहेत, मोठे मोठ्या गाड्या खाल्लेल्या आहेत. मग आम्ही स्वतः बघितलेले आहेत.
स्वतः बघितल्यात
हां, पंधरा गाड्या केल्यात त्यांनी बिंजोडमध्ये.
बिंजोरमध्ये,
आणि सेकंदाला पल्लाला तो अलग.
आणि घोडागाडीला पण पळालेला आहे.
घोडागाडीत नाही, नाही नाही, बैलजोडीतच.
घोडागाडीत नाही पळाला, फक्त बैलजोडीमध्येच पळालेला आहे आणि बिंजोर केलेले आहेत आणि सेकंदच्या पण केलेल्या आहेत.
हां, बिनजोड आणि सेकंदच्या केलेत.
बरोबर आहे. आता तुमचं किती दिवसापासून लक्ष होतं की हीच खरेदी करावा?
आमचे चार महिने आले याच्या मागे आम्ही चार महिने आले याच्या मागे, म्हणून आज आता काल परवाच आम्ही क- या केला, सौदा केला ना, काल लगेच बैल आणला जाऊन.
बरोबर आहे. आता मध्यस्थी कोणी आहे का बघा, नाहीतर ज्यांची नावं नाही घेतली त्यांना पण राग येऊन जातो. काय बोल, कोणच नाही ना?
नाही, मध्यस्थी कोणच नाही. मैं सचिन माझा भाऊ आणि वडील आणि तनिष राऊत, आम्ही घरातली सर्व, बाकी कोणच नाही.
बरोबर बरोबर. म्हणजे हा जो व्यवहार झालेला आहे तिकडचे जे त्याचे मालक आहे तुम्ही डायरेक्ट हा व्यवहार केलेला आहे.
हां, व्यवहार
बरोबर आहे. आता आपल्या संघटनेच्या माहितीनुसार संघटनेला पेपर पोहोचवले का?
संघटनेला पेपर पोचवायचे आहेत, म्हणजे ग्रुपला टाकून दिलेत पेपर सर्व.
ग्रुपला टाकून दिलेत ना?
हां,
बरोबर आहे. मग आता कसं काय नियोजन असेल पुढचा?
पुढचं नियोजन बघू आता. स सध्या तर स्वतःचीच गाडी हाकलायची आपली,
घरचा साज.
घरचा साथ.
बरोबर आहे. आता पिस्टनच्या ऐवजी दावणीला तर तुम्ही सांगितलं शिवा, मग शिवाची थोडीशी माहिती द्या मला.
शिवा तर माझा पब्लिकचा चेकिंग आणि चारही रस्त्यात पळत होतो, चारही बाजून पळतो कुठून पण, त्याचा काही टेन्शनच नाही मला. आणि शिवा एकदम पब्लिकचा बोलला तर मोठ्या मोठ्या गाड्या खाल्लेल्या आपल्या मुंबईमध्ये.
बरोबर आहे.
हां,
आणि आता पिस्टन घेतलाय, मग हा कुठल्या खांदी पलतोय?
हा डाव्या खांदी पळणार, आतून डाव्या खांदी.
आतून दोन्ही, म्हणजे डावे खांदी आतूनच पळणार आहे, म्हणजे एकच खांद पलतोय का?
हां हां, खांद एकच पळणार पण दोन्ही रस्त्या पळतो.
दोन्ही रस्त्यातून पळणार.
हां,
बरोबर आहे. आणि जसं आता म्हणतात नियोजन, बघा एक नियोजन करायला पण मोठी टीम लागते, मग आपण कोणाचं नाव घेणार?
नियोजन करा आम्ही घरचीच आहे सर्व, आम बाकी सर्व परिवार आहे आमचा घरीचा.
बरोबर आहे.
हां, छोटी बारीक आहेत आमचा परिवार आणि भविष्य आहेच आम्हाला सपोर्ट.
बरोबर. आता प्रवीण शेठ आले, आता प्रवीण शेठना विचारूया दादांच्याबद्दल. प्रवीण दादा नमस्कार.
नमस्कार.
दादांच्या दावणीला तुम्ही इथं हजर आहात, काय संबंध आपलं सांगा ना.
त्यांचा आपलं संबंध म्हणजे आता बऱ्याच वर्षापासून, वीस पंचवीस वर्षापासून त्यांचा आपला संबंध आहे. एकदम घरेलू संबंध आहे त्यांचा आपलं. अं, जवळजवळ पहिले आपलं त्यांचं आणि आपलं बैल एकत्र पालायचे. त्यांच्याकडे एक चांगला बैल होता, अं, हा, पत्रा आणि नरशा आपला घर घरचीच गाडी पालायची. ती अं, चांगली गाडी एक नावातच पालायची त्यावेळेला. म्हणजे मला मला वाटतं वीस पंचवीस वर्षाच्या पिरियडमध्ये ती गाडी पालायची, चांगली गाडी पालायची.
बरोबर. आता दादांच्या दावणीला नवीन खरेदी आहे, आता या खरेदीविषयी तुमचं काय मत आहे?
आता ही खरेदी त्यांना बऱ्याच व- दिवसापासून त्यांच्या वडिलांची होती का मग चांगलं आपण एक वस्तू घेऊ. अं, त्यांची बऱ्याच वर्षापासून त्यांची या होती, म्हणजे का आपण एक बैल घ्यायचा तर टॉपची वस्तू घ्यायची. आणि ते आता त्यांनी कुठंतरी म्हणजे तो एक एक बैल ते टॉपचा घेतले आणि ते त्या त्यांचं नियोजन आता चांगलं म्हणजे असं टॉपमध्येच राहील.
बरोबर. आणि मला वाटतं प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते की नम्रामध्ये आमचा बैल पळावा, आणि जशी मुंबईला चर्चा होते जे नम्रामध्ये पळतात त्या गाडा मालकाची खूप सारी चर्चा होते. मग येणाऱ्या सीझनमध्ये भविष्य दिसतंय का पिस्टनचा की हा नम्रामध्ये पळेल, काय वाटतं तुम्हाला?
हो, नक्कीच पालल ना तो, न- न- नम्रातच पालल. आता खरेदी पण त्यांची चांगली आहे आणि बैल तो म्हणजे असा त्यांची बैलाची अं, शहानिशा केली तर बैल एकदम अं, बघितल्यावर सांग आप- कोणी सांगेल का हा बैल नक्कीच विक्रमी खरेदी असेल त्याची.
बरोबर आहे. आता दादांनी खरेदीविषयी आपण विचारला प्रश्न, दादांनी सांगितलं खरेदीने सांगायची, कुठेतरी एक महादेवाचा नंदी असल्यामुळे त्याची खरेदी, तुमचं काय मत आहे याच्यावर?
त्यांचं सांगितले ते नक्कीच त्यांचा बरोबर आहे. हा महादेवाचा नंदी आहे, याची काय जी खरेदी असेल ती ते ते ज्या मालकाकडनं घेतली त्याला आणि घेणाऱ्या यांना या दोघांना दोघांनाच माहीत आहे त्याची काय खरेदी आहे. ते काय नंदीची आपण ख- कितीची खरेदी आहे ते आपण अ, सांगायची नाही.
बरोबर आहे. आता संजय दादांचं आणि तुमचं बोलणं झालं तो ही खरेदी व्हायच्या टायमाला?
हो, आ- माझं आणि त्यांचं चालूच असतं नेहमी कॉन्टॅक्ट. आम्ही अ, सतत दोन दिवसाला चार दिवसाला कॉन्टॅक्ट चालू असतं. कधी आम्ही एकत्र भेटतो तर त्यांचे ते बोलले का आपल्याला अशी अशी एक खरेदी करायची आहे, बोललो नक्कीच करा, काय असेल तर आपण अ, त्याला आपला सह सहकारी आहेच.
बरोबर. बरोबर आहे. आणि आता सुरुवातीला तुम्ही थोडासा शब्द सांगितलं की कुठेतरी आमचा घरचा साथ म्हणून पलायचा याच्या आधी, मग आता पुढे काय भविष्य असेल? आता दोन्ही गाडा मालक सोबत बसलेत तर मग?
नक्कीच आता त्यांचं घ त्यांचा पण दावणीला एक शिवा म्हणून बैल आहे, अ, तो पण चांगला प- म्हणजे पळणारा बैल आहे आणि तो उजवीने डावीने म्हणजे चार गांधी बैल आहे तो. ती घरची पण गाडी त्यांची चांगली पळल. कधी नाही झालं तर आपलं आहेच ना, आपण एक त्यांना पायऱ्याचा किंवा काय त्यांना काय अडचण यायची नाही. कसं ते त्यांचं वडिलांचं एकदम जवळ जुना एकदम छेकडे छेकडा मालक आहे त्यांचे वडील आणि त्यांचं एकदम त्यांचं नाव आहे सदाशिव राऊत, म्हणजे ते एकदम ना- नामांकित गाडा मालक आहेत ते.
बरोबर आहे. गाडा मालक आहेत. बरोबर आहे. प्रवीण शेठ, आता तुम्ही बघत असाल हा बिंजोरचं क्षेत्र आहे, तर याच्यामध्ये एक नामांकित म्हणजे मुंबईला खरेदी झालेली आहेत. तर जसं आता पिस्टनची खरेदी आताच झालेली आहे, तर मला वाटतं तुमच्या परिसरामध्ये आता खूप साऱ्या खरेदी होतात, तर त्या टाईपमध्ये आता पिस्टनची खरेदी झालेली आहे, काय बोलाल?
न नक्कीच पिस्टनची खरेदी म विक्रमी झालेली आहे आणि ते कसं आता आपण आपल्या इकडं जवळजवळ चांगल्या ना मोठ्या मोठ्या ना विक्रमी खरेदी होतात. तसं आमचा आपण आता योगेशनी खरेदी केली आणि त्याच्यानंतर आता हे आमचं संजय राऊत, साईनाथ राऊत हे हे पण चांगली मोठी विक्रमी खरेदी झाली आणि अजून खरेदी आपल्या आ- परिसरात होत राहतील.
बरोबर. बरोबर. आता आत्ताच्या घडीला ना स- प्रवीण शेठ, मी बघतोय जे जालना भाग असेल किंवा नाशिक किंवा छत्रपती संभाजीनगर या साईडच्या खरेद्या मुंबई असो किंवा अखंड महाराष्ट्रामध्ये फिरतात, काय बोलाल?
स संभाजीनगरमध्ये म बोलला तर चांगली चांगली बैलं आहेत आणि जास्तीत जास्त आता आपल्या इकडची पण मुंबईवाली बोला, सातारा भागातली लोकं शक्यतो संभाजीनगरमध्येच अ, चांगली चांगली बैलं आहेत आणि तिथलेच जास्तीत जास्त खरेदी होतात.
बरोबर आहे. आता ज्या बैलांच्या ज्या विक्रमी क- रक्कम म्हणजे जे बोलतात की किंमती चालल्यात, याच्या पाठीमागं मला वाटतं आपले एक स्वर्गीय पंढरीशेठ फडके यांनी कुठेतरी चालना दिली होती या गोष्टीला आणि कुठेतरी तो आता सक्सेस म्हणजे झाला आहे शब्द म्हणजे काय बोलाल?
पंढरी शरद फडके म्हणजे आप्पा यांचा ना म्हणजे हे जुने छेकडे स्वार आहे आणि त्यांचा म्हणजे अख्खा महाराष्ट्रभर त्यांचं नाव आहे आणि ते त्यांच्यामुळं आता म्हणजे सर्व आता या शर्यती क्षेत्रात चांगलं म्हणजे त्यांच्या पायावर पाय टाकून चांगला म्हणजे आपल्या छेकडं चांगलं यश आलेलं आहे.
आता प्रवीण दादांनी सांगितलं कुठेतरी तुमच्या वडिलांचा खूप मोठा नाव आहे, तर काही त्यांचा काल सांगा ना मला थोडाफार.
आमच्या तिसऱ्या पिढ्या झाल्या सदाशिव मारुती राऊतच्या, तीन आज तिसरी पिढी आहे आमची. ना आमच्या वडिलांना शौक आहे भरपूरच, कारण ते सांगतात आता थाडच्या मैदानाला पण चला बोलतात घेऊन बैल, पण आम्ही सांगतो नको तर ते थांबा बोलू, नवीनच आहे बोलू, जरा घेऊन येऊ बोलू एक दिवस मैदानाला.
बरोबर. मग त्यांच्या काळात काही असलेली दावणीला बैला तुमच्या
त्यांच्या कालामध्ये एक वायदुल, संजया आणि कमट्या ही चार पाच बैला एक नामास्थित जाऊन गेली, म्हणजे भरपूर नाव गाजवलं ते.
नामक? बरोबर आहे.
हां,
आणि तो नाव कुठेतरी आता तुम्ही टिकवून ठेवला आहे, मग त्यांच्याकडनं काय शिकलो तुम्ही?
आता त्यांच्याकडून हे शिकलो आम्ही.
बरोबर आहे. म्हणजे क्षेत्र पुढं कसं चालवायचं.
हां, आता आमची पिढी पण करणार, पुढची पिढी.
बरोबर आहे. म्हणजे परंपरा जसे वडिलांनी दिली आहे ते आपण पुढे न्यायचा प्रयत्न चालू आहे.
आता हां, आता वडिलांची गेली पिढी, आमची पण आता आता दुसरी पण करणार, तेच
बरोबर बरोबर. म्हणजे तुमची मुलं पण आता या क्षेत्रामध्ये येतील.
तेच करणार.
बरोबर. आता आता मगाशी तुम्ही फॉर्च्युनरच्या मैदानाच्या सांगितल्या दोन गोष्टी. खूप मोठा मैदान, जसं आता अखंड महाराष्ट्राच्या नजरा लागले त्या मैदानाला, मग पिस्टनचं काही नियोजन नाही केलं का? मुंबईला आज आलंय, कारण अजून दोन चार दिवस बाकी आहेत.
पिस्टन काय आहे, रात्रीच उतरला आम्ही म्हणून नियोजन नाही केला त्याच्यामुळं, नाही ते विचार आहे आमचा, बघू तर जमला तर उद्या संध्याकाळपर्यंत बैल भरू आम्ही, जायचा विचार.
बरोबर आहे. नक्की. बरोबर आहे. म्हणजे झाला पे नियोजन तर नक्कीच.
हां, नियोजन झाला तर उद्या आम्ही बैल भरणार.
बरोबर आहे. आता इथलं मुंबईचं नियोजन, आता मैदान आता आपली खूप चांगली चालू आहेत, मग आता इथं मुंबईचं नियोजन अं, येणाऱ्या सीझनमध्ये कसं असेल पिस्टनचं?
आता स्वतःचीच गाडी पहिले पळवणार, नंतर बघू आम्ही पैरा भेटला आम्हाला तर करणार चांग चांगला पैरा.
बरोबर.
तर
आणि ना नामांकित पैरेवाल्यांचं पण मला वाटतं आता तुम्हाला कॉल येतील, कारण खूप चांगला बैल आता दिसण्यामध्ये इतका चा- छा- छान आणि शांत बैल पण दिसतोय. काय वाटतं तुम्हाला की पैऱ्यांच्या मागण्या होतील का?
पैऱ्यांच्या मागण्या आताच चालू आहेत, कारण रात्रीपासून फोन येतात पैऱ्यांचेच, मला पैरा देणार का, बोलू हो देणार बोलू, पण पहिले माझी गाडी स्वतःची गाडी पळणार, कारण माझा शिवा आहे ना भरपूर पळणारा बैल आहे.
बरोबर बरोबर
माझे म्हणजे तीन वर्ष माझं नाव त्यांनीच गाजवलेलं आहे शिवानी.
बरोबर. म्हणजे पहिले स्वतःची गाडी पळवू, त्याच्यानंतर मग दुसऱ्यांना पायऱ्या देऊ.
हां,
बरोबर. आता मला वाटतं जास्त वेळ झालेली आहे, आपण थोडक् थोडक्यातच बोलूया, कारण कुठेतरी एखाद्या मैदानाला आपली चांगली मुलाखत होणारच. आता पुढच्या वाटचालीसाठी मी कायम तुम्हाला शुभेच्छा देतो. पिस्टन जसं तुमची आता विक्रमी खरेदी आहे, नक्कीच मुंबई गाजवणार आहे, कारण मी बघतोय ना आल्यानंतर मी पण बघितली की त्याच्यामध्ये धमक आहे ती. आता नियोजन दादांनी पण सांगितलं की घरची गाडी पळवू. काय वाटतं म्हणजे आता पायऱ्यांच्या खूप साऱ्या मागण्या होतील आणि कसा काल जाईल याचा?
नक्कीच आता ते त्यांचं तर असं आहे का पहिले घरचीच गाडी आपण पालवायची, नंतर जर त्यांना चांगले पायरे आले टॉपचे तर एक न नंबरातले बैल टॉपचे पायरे आले तर ते नक्कीच पायऱ्यात पण पालवतील. आणि बैल आता कसे बैलाची बघितले तर त्यांना नक्कीच कॉल येणार का पायऱ्यासाठी.
जसं तुमचा आधीचा पण पूर्वीचा एक स घरचा साथ म्हणून पळायचा, तसं या येणाऱ्या मुंबईच्या सीझनमध्ये पोलीस आणि पिस्टन पण पळावा किंवा नशीब आणि पिस्टन सुद्धा पळावा, अशा मी शुभेच्छा देतो आणि मुलाखत थांबवतो.
धन्यवाद.
धन्यवाद. धन्यवाद.
अ, मित्रांनो, जे आता दादाने आपल्याला सांगितलं की शिवा, एक शिवाचा पण खूप मोठं नाव आहे. आपण दादांना, यश दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, शिवाची थोडीशी माहिती द्या ना.
शिवाचा असं वैशिष्ट्य आहे का आम्ही बोलवल तो गुलाल आम्हाला भेटणार.
बरोबर आहे. म्हणजे जर तुम्हाला एक जिद्दीची गाडी खेळायची असेल आणि तुम्ही त्याला सांगितलं की बाबा आम्हाला या गाडीवर गुलाल मिळवायचा आहे, तर ती गाडी मिळवून देईल तो.
हां, गुलाला तर राहणारा बैल हा.
गुलालात राहणार.
हां,
आणि पब्लिकला पळतोय ना?
पब्लिकने, फिट पब्लिकने.
फीट.
हां,
आणि किती वर्षापासून पळतो आता?
तीन वर्ष आले आपल्याकडे.
तीन वर्ष झाली.
हां,
आणि याची खरेदी कुठून झालेली काय सांगाल?
याची तिथूनच आलेली आहे, संभाजीनगर, छत्रपती शिव शिवाजी संभाजीनगर तिकडून आलेली आहे.
सं संभाजीनगरवरून ना? मग आता मला वाटतं येणाऱ्या सीझनमध्ये घरचा साधच पळेल. आता शिवा पण मला वाटतं खूप मोठ्या मोठ्या लढती आतापर्यंत झाल्या शिवाच्या.
शंभर टक्का घरचा साधच पळणार आपला, कारण बैलाचा वैशिष्ट्य असं आहे आपला का गुलाल राहिला पाहिजे फक्त, बस.
बरोबर आहे. आता तुमच्या परिसरामध्ये एक खूप साऱ्या नामांकित बैला पण आहेत. मग पैऱ्याच्या मागण्या आल्यानंतर घरची गाडी पळवल्यानंतर एखाद्या दुसऱ्या पैऱ्या करायला पण देणार का, काय बोला?
नाही, शंभर टक्का कोणाला पण देणार, तो फोन करायला आम्हाला त्याला बैल देणार.
त्याला देणार.
हां,
बरोबर. आणि तुम्हाला पण नक्कीच आता नंतर बरेचसे गाडा मालक मला वाटतं असं बोलतात की आम्हाला पैरे देत नाही. जर तुम्ही ज्यांना पैरे दिले तर त्यांच्याकडनं काय अपेक्षा असेल तुम्हाला?
परतही पण दिला पाहिजे आपल्याला, आपण दिला एकदा तर आप आपल्याला दिला पाहिजे कुठल्याही शर्तीला, या शर्तीला नाही लागला पाहिजे आपल्या पण.
बरोबर आहे. बरोबर. म्हणजे हा क्षेत्र बघायला गेला ना तर कुठेतरी एकामेकाला सांभाळून घेतला ना तरच हा क्षेत्र पुढे जाईल.
हां, तर मग ते श क्षेत्र या बैलगाडा श संघटनेचा ते पुढे नेण्याचा आपला प्रयत्न करा, कारण लोकांना बैल पाहिजेत आपल्याला पैऱ्यासाठी.
काय बोलाल तुम्ही?
आपण बैल देतो पैऱ्यांना, त्यांना पण पैऱ्यांना बैल द्या एक दिवशी.
बरोबर आहे. आणि जसं आता पिस्टनला तू बघितलं असेल, आता तू पण होता तिथं उभा, शिवा आणि पिस्टनची गाडी कशी पळेल काय वाटतं तुला?
तर गाडी आता पळणार आपण, आता बघू परवा संडेला हाकलाची गाडी आपली, मैदान कुठं असेल तिथं नेणार.
बरोबर. म्हणजे फेरा न काढताना डायरेक्ट गाडीसाठीच पळवाल का?
हां, डायरेक्ट फेरा नाही करायचा, गाडी डायरेक्ट गाडी.
फेरा ना डायरेक्ट गाडीसाठी पळवायचं आहे. बरोबर आहे. नक्कीच आता मी पण येणाऱ्या संडेला जिथं काही मैदान असेल, कारण कुठेतरी जी विक्रमी खरेदी झाली तिची एक शूट घेताना किंवा तिची मुलाखत घेताना मला पण आवडेल. तुम्हाला पुढच्या वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो.
धन्यवाद.